Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ सभेसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार शिरूरमध्ये उपस्थित होते. यावेळी पदाधिकारी नेत्यांची भाषणं सुरू होती, तेव्हा आपल्याला पुढच्या सभेसाठी उशीर होत असल्याचं सांगत अजित पवारांनी कार्यकर्त्यांना कानपिचक्या दिल्या. जाहीर भाषणातच त्यांनी याबाबत बोलून दाखवलं आहे.
मित्रांनो, वेळ बराच झालेला आहे, मला पुढे बऱ्याचशा सभा आहे आणि मी खरं तर सभांना जातो त्यावेळेस एक तर उमेदवार बोलतो आणि नंतर मी माईक हातात घेतो. पण इथं मग मगाशी बोल बघत बसलो होतो, ह्याला बोला, त्याला बोला, त्याला बोला. अरे म्हणलं मी ह्याची भाषण ऐकायला आलोय का माझं भाषण करायला आलोय? ठीक आहे, लोकांना वाटतं बोललं पाहिजे, बोललं पाहिजे. आणि काय होतं, त्या युती म्हणल्यानंतर त्या पक्षाला बोलू द्या, त्या पक्षाला बोलू द्या, त्या पक्षाला बोलू द्या, या पक्षाला बोलू द्या, सगळ्यांना बोलू द्या. अरे सगळ्यांचं आपली भूमिका एकच आहे, महायुतीला निवडून आणायचं आहे. त्याच्यामुळे आपण सगळेजण मिळून तेच काम करतोय. फक्त आता वेळ मर्यादित राहिला आणि कमी काळामध्ये मला जास्तीत जास्त सभा घ्यायच्यात, एकनाथराव शिंदेना घ्यायच्यात, देवेंद्रजींना घ्यायच्यात, गडकरी साहेब असतील, इतर अनेक मान्यवर, सुनील तटकरे आजपासून संध्याकाळपासून इथे येतो मला म्हणले, कारण त्यांचंही मतदान काल संपलेलं आहे. त्याच्यामुळे मी काही लोकांना सांगितलेलं आहे की ज्यांचं ज्यांचं मतदान संपलंय आणि ज्यांचा उपयोग शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये होऊ शकतो त्यांनी जरा इकडे या, आणि ज्यांना कुणीच ओळखत नाही त्यांनी येऊ नका, त्यांनी तिकडे थांबा. अशा पद्धतीनं.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.